बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी काही केल्या थांबायचं नाव घेत नाही. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला खोक्या उर्फ सतीश भोसले याने अमानुष्य मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलाला मारहाणीचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ अंबाजोगाई येथील दस्तगीरवाडी येथला आहे. दोन दिवसापूर्वी ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. कृष्णा साळे नावाच्या तरुणाला तीन तरुणांनी जबर मारहाण केली आहे. या मुलाला काही या तीन मुलांनी रिंगण करून मारताना दिसून येत आहेत. कृष्णा साळे या तरुणाला कुठल्या तरी कारणावरून हे तरुण मारत आहे. इथं काय दादागिरी करायला का खपवून घेणार नाही. आम्ही कोणाला घाबरत नाही, फोन कर असं म्हणत लाथाबुक्क्याने या तरुणाला मारहाण केल्याचा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणात अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा असून या मुलाला मारायचे कारण अद्यापही समजलेले नाही. मात्र यात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात आहे. या व्हिडिओची राष्ट्रशक्ती मराठी पुष्टी करत नसून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दरम्यान पॅंथर सेनेचे दीपक केदार यांनी या प्रकरणात गुन्हा नोंद करण्याची मागणी केली आहे. ही अंबाजोगाई पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. दस्तगीर वाडी येथील कृष्णा साळे या तरुणाला चार ते पाच मुलांनी बेदम मारहाण केले.